36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव ग्रामपंचायत येथे विद्यार्थ्यांना बुक पुस्तके वाटप करून प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. विद्यार्थी घडवा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा, त्यावेळी प्रजासत्ताक दिन साजरा होईल, लोकशाही देश मजबूत राहील. यावेळी उपस्थित सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच रवी भिवगडे, ग्रामपंचायत सदस्य मोहन मसने, भारती वंजारी, अर्चना पावरी पगार, गजबेताई मांडवेताई, शरद काकड, अरविंद हाडोळे, गिरेसाहेब तसेच पोलीस पाटील विनायक काकड, ग्रामपंचायत सदस्य संदीप जाधव, रमेश सावळे, ओके उकेताई, मंदा काकाळ, वानखडे मॅडम, गोपाळ वानखडे आणि गावातील विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी, अमरावती.